सातारा लोकसभेसाठी इच्छुक असलेले शिवसेना शिंदे गटाचे पुरुषोत्तम जाधव अजितदादांच्या भेटीला. सातारा लोकसभेच्या उमेदवारीसाठीच पुरुषोत्तम जाधवांनी अजित पवारांची भेट घेतल्याची चर्चा. सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा जागा वाटपाचा पेच अद्यापही संपला नसल्यानं सातारा लोकसभेची जागा महायुतीच्या कोणत्या पक्षाला मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली असताना लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक असलेले शिवसेना शिंदे गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात आता तर्कवितर्कांना उधाण आलंय. पुरुषोत्तम जाधव यांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवून सातारा जिल्ह्यात 2 लाखाहून अधिक मतदान मिळालं होतं. त्यामुळे त्यांच्या या मताची बेरीज करता आगामी काळात सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला मिळाली तर त्या जागेवर आपला विचार व्हावा यासाठीच पुरुषोत्तम जाधव यांनी अजितदादा पवार यांची भेट घेतल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू झाली. त्यामुळे जागा जरी राष्ट्रवादीला मिळवली तरी शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार सातारा लोकसभा मतदारसंघातून उभा राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याबद्दल देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून हालचाली सुरू झाल्यात. त्याच पार्श्वभूमीवर पुरुषोत्तम जाधव आणि अजितदादा पवार यांची झालेली भेट झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी काळात पुरुषोत्तम जाधव हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर सातारा लोकसभेची उमेदवारी करणार का हे मात्र पाहावं लागणार आहे.